ओम शांती. सोळा जून एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मोठ्यात मोठा त्याग, अवगुणांचा त्याग. बापदादा विचारतात, शिवबाबांचे मुख्य टायटल कोणते? सर्वशक्तिमान. फक्त स्नेह असेल तर कधी संपूनही जाईल, पण स्नेह आणि शक्ती दोन्हींचे जिथे मिलन होते तिथे आत्मा आणि परमात्माचे मिलन होते आणि हे मिलन अमर असते. बापदादा विचारतात, कोणती मुख्य गोष्ट बुद्धीमध्ये ठेवायची आहे? त्याग आणि सेवा हे तर आहेच, पण दुसऱ्यांच्या अवगुणांचा त्याग करणे हा पण खूप मोठा त्याग आहे. सगळ्यात तीव्र पुरुषार्थी जे असतील ते तीव्र पुरुषार्थाचा सबूत दाखवतील. कोणी जरी समोर आले त्याला एका सेकंदात मरजीवा बनवणे, झाटकू बनवणे. हिंमत असली की बाबांची मदतही मिळते. हिंमतमुळे बापदादांचे स्नेहही राहते. एकांतवासी कमी आहात. एकता आणि एकांत यात खूप थोडा फरक आहे. एकांत स्थूलही असते आणि सूक्ष्मही असते. यामध्ये दोन्हीची आवश्यकता आहे. एकांतच्या आनंदाचा अनुभव आला की बाह्यमुखता चांगली वाटत नाही. अव्यक्त स्थिती वाढवण्यासाठी याची खूप गरज आहे. नेहमी निमित्त, नेहमी बापदादा आणि जे निमित्त बनलेल्या दीदी आहेत आणि जो पण दैवी परिवार आहे त्या सगळ्यांशी आज्ञाकारी, वफादार बनून चालणे ही बापाच्या रूपाने मिळालेली सौगात आहे.
टीचरच्या रूपाने मिळालेली सौगात म्हणजे ज्ञान ग्रहण करणे आणि गुणग्राहक बनणे. आणि गुरुरूपाने ही शिक्षा मिळते नेहमी एकमत होऊन राहणे, एकरस आणि एकाच्याच आठवणीत राहणे. विष्णूला जे अलंकार दिले आहेत ते आताच धारण करायचे आहेत. जेव्हा नवीन जन्म झाला तर जुन्या गोष्टी संपायला पाहिजेत. हा पहिला पाठ आहे मर्जीवा बनण्याचा, तो पक्का करायचा आहे. जुने संस्कार असे वाटायला पाहिजे जसे काही आपले नाहीत. पहिले शूद्रांचे संस्कार होते, आता ब्राह्मणांचे आहेत. सर्व्हिसच्या सफलतेचा मुख्य गुण नम्रता. जितकी नम्रता तितकी सफलता. नम्रता येते समजण्याने. निमित्त समजून सर्व्हिस करणे. नम्रता या गुणामुळे सगळे नमन करतील. जो स्वतः झुकतो त्याच्या आगे सगळे झुकतात. जसे बाबा शरीराचा आधार निमित्त मात्र घेतात, तसेच समजायचे की निमित्त मात्र या शरीराचा आधार घेतला आहे. गायन आहे दृष्टीने सृष्टी बनते. कोणती सृष्टी बनते? भाई भाईच्या दृष्टीने पाहायचे आहे. भाई भाईच्या दृष्टीने म्हणजे पहिले दृष्टीला बदलायचे आहे. जेव्हा आत्म्याला पाहतात तेव्हा सृष्टी बदलून जाते. दृष्टी बदलल्याने गुण आणि कर्म आपोआपच बदलतात आणि आत्मिक दृष्टी सहज होते. जो संगमयुगात आपला स्वतःचा राजा बनतो तो प्रजेचाही राजा बनतो. संगमयुगातच संस्कारांचं बीज पडते.
इथल्या बीजशिवाय भविष्यात वृक्ष होणार नाही. अधिकारी बनण्यासाठी उदारचित हा विशेष गुण पाहिजे. जितके जितके उदारचित तितके तितके अधिकारी. ब्राह्मणांचे मुख्य कर्तव्य आहे शिकणे आणि शिकवणे. यामध्ये बिझी राहिले की दुसऱ्या गोष्टी बुद्धीमध्ये येणार नाहीत. ओम शांती.